नमस्कार माझ्या माता बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जानेवारी महिन्याचा म्हणजे 7व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर आता हा जानेवारीचा 7वा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार आहे व किती रुपये मिळणार आहे याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी ladki bahin जानेवारीतील 7वा हप्ता हा 1500 रुपये असून तो लवकरच या आठवड्यामध्ये म्हणजेच 15 जानेवारीपर्यंत मकर संक्रांतीच्या अगोदर सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. साधारणपणे 7व्या हप्त्याची डेट ही 10 जानेवारी ते 15 जानेवारीच्या दरम्यान वाटप होण्याची शक्यता आहे, असे विधान एका कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर पहा, येथे 7व्या हप्त्याची तारीख ही स्पष्ट जाहीर केलेली नाही आहे, परंतु मकर संक्रांतच्या आधी म्हणजेच 10 ते 15 जानेवारीच्या दरम्यान तुम्हाला जानेवारीचा 7वा हप्ता मिळणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. तर अशी ही महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या जवळच्या माता बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.